नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल आपण बघितला तो आपण गौरी ज्येष्ठ गौरीचं आगमन झालं तो ब्लॉग, आणि आज बघणार आहोत तो म्हणजे आपल्या ज्येष्ठ गौरीचा आगमनाचा ते म्हणजे वंसा असतं तो बघणार आहोत. तर मित्रांनो, तो वंसा कशा प्रकारे असतो हा बघणार आहोत आपल्या गौरीच्या इथे. तर चला पटापट पटापट जाऊया आणि काय चालू आहे ते बघूया घरात.
आता खरा म्हणजे आजच आहे हो गौरीचं सगळं शास्त्र.
फुकट पुजायचे असते. तेच
मकर संक्रांतीचं वेगळंच आहे ते.
हा
हम्म.
तांदूळ घेते.
आणि वत ते सगळे तांदूळ
शेत भरायचं.
वत शेजवर.
नाही, पहिलं टाक. नाही, पहिलं टाक, नंतर छान.
हा, नंतर शेत भरा.
पाच वेळा होतील असं, पाच वेळा होतील असं घ्या. पाच वेळा.
हा, पाच वेळा भर तिकडे वरती. हा, पाच वेळा भर.
हम्म, एक, दोन, तीन, पाचच
टोक्यात टाक, फेकू नको.
चारच होतात ना?
चार, पाच पाच वेळा करू.
हम्म.
हा कर. हा, एक, दोन, तीन, चार, अजून एक, पाच.
अजून एक, चार, पाच.
हा, असं करा.
स्पीकर का बंद झाला?
काय माहिती. <laughs> बस. आणि भेट तिला असते. हा, भेट असते.
असते कशा जोरात भेट.
नाही तर खुर्ची बिर्ची हलवली काय माहिती नाही आले खुर्ची.
अं, ह्याला हल्दी कुंकू लावते नारळाला.
हं, तिथे लाव, तिथे लाव पाच बोटे भिंतीला.
हा.
नारळाला पण द्या हल्दी कुंकू.
भिंतीला पाच बोटे लाव. बस झालं. हे घे सुपाचं शेत भर डायरेक्ट. सुपासकट भर ठेव खूप तिथंच.
इथंच ठेव ना.
हं, भर त्याला सांगते पाच वखत.
पदर राहतच नाही.
सुपासकट भर.
इकडं असं.
हम्म, भर पाच वखत.
हा.
हां, पाच वखत भर. टाक तिथं तांदूळ.
हा, ए,
हां,
कोणता मोठा?
आमची शांता गेली काय?
पाच वखत भर.
माझा माझा
नाही नाही, ती गजा पण येत.
त्यांच्या सुप उचलू द्या.
झालं ना, माझं काही काम नाही ना? तुझं काय ना काम, आता आल्या त्या. माझं काही काम नाही.
हे ठेवतो इथं.
ते हे कुठं ताट?
हे ते ते ताटी.
आई, तू सूप ओसलास ना का?
साडे अकरा वाजले, सॉरी बा साडेबारा वाजले.
हम्म. अगरबत्ती
खाली बसा ताई. नाचायला.
तीन लाख दोन जायचे बाजूला, तीन वखत तिकडं, इथं दोन वखत आणि मग शेतभर सुपासाचं सुपासाचं शेतभर.
ते आहेत ना सांगायला, ते सांगत नाही. काय कर.
आरती घ्यायची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर त्वमेव सर्वं मम देव देव, कायेन वाचा मनसेन्द्र देवा पूजा करावा प्रसन्न व्हावा, करोमि यज्ञं सकळ परस्मै नारायण नारायण समर्पयामि.
त्वमेव अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्रं हरि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तर मित्रांनो, दिवसभर आपण बघितला तो म्हणजे आपला गौरीचा वावसा वगैरे आणि मग मस्तपैकी झोप वगैरे काढली. आणि आता आपल्या इथं घरात आरती चालू आहे. आणि हे बघा आपले छोटे बच्चे वगैरे आहेत इथे. बच्चे.
आज भजन करा ना, भजनला या.
तर आज फुल राडा होणार आहे. तर चला गाईज, लवकरच आरती करून येऊया. तुझं नाव सांग लवकर.
अद्वैत अजित कासकर.
ओके, चला आता भजनाला जाऊ त्याला.
चला आरतीला चला.
गणाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर गुंगेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडा मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास माझा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाण.
नमस्कार मंडळींना, आणि आता आलोय ते म्हणजे आपण दिन्या दादाच्या घरी, दिन्या गावडे. आपण गेल्या वर्षी डेकोरेशन बघितलं असाल आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन बघा. गेल्या वर्षी पण अतिशय सुंदर असं डेकोरेशन होतं आणि ह्या वर्षी पण खतरनाक असं डेकोरेशन केलेलं आहे. आपल्या दादाने खूप मेहनत घेतले. ते दोन महिने लागले ना ताई? प्रॉपर दोन महिने लागले डेकोरेशन बघायला आणि अतिशय सुंदर असं डेकोरेशन आणि मोर वगैरे बघू शकता, प्रॉपर एकदम ओरिजिनल वाटतोय.
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा,
पाण्याला जाते बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा खायला देते.
खरे खोबरे तुला खायला देते, खायला देते, घेऊन येते, खायला देते, घेऊन येते. रडू नको बाळा, पाण्याला जाते, रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याचा चेंडू, सोन्याचा चेंडू तुला खेळायला देते, सोन्याचा चेंडू तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी घेऊन येते, खेळायला देते, पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, पाण्याला जाते, रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याची बांसुरी तुला वाजवाया देते, सोन्याची बांसुरी तुला वाजवाया देते, वाजवाया देते, पाणी घेऊन येते, वाजवाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, पाण्याला जाते, रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.